है लरज़ता प्रेम मेरा देश के लिए, है धड़कता दिल ये मेरा देश के लिए. सो आज वचन है मेरा, सो आज वचन है मेरा, हम वोट देने जाएंगे, हम वोट देने जाएंगे देश के लिए, हाँ देश के लिए, हाँ देश के लिए, हाँ देश के लिए.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस आपल्या सर्व मतदारांना कल्पना आहे की वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत त्या त्या मतदान केंद्रावर मतदानाची प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. आज राहता येथे निवडणूक यंत्रणा, त्याचबरोबर पोलीस विभाग, नगरपालिकेचे सर्व अधिकारी, नगरपालिकेचा विभाग, त्याचप्रमाणे <clears throat> वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन, वृक्षांचं जतन या कार्यक्रमामध्ये नेहमी सहभागी असलेले साईयोग फाउंडेशन, त्याचप्रमाणे गुड मॉर्निंग ग्रुप आणि राहत्या राहता येथील सामाजिक संस्थेचे विविध सदस्य यांनी आज सुंदर असं सायकल रॅलीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मतदार जागृती हा मुख्य उद्देश आहे असं मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आवाहन करतो. आणि पुन्हा साईयोग फाउंडेशन, गुड मॉर्निंग ग्रुप आणि आमचे सर्व प्रशासकीय अधिकारी यांना धन्यवाद देतो की त्यांनी स्वीपचा अतिशय उत्कृष्ट असा हा कार्यक्रम आज रोजी राबवलेला आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी येत्या वीस नोव्हेंबरला सकाळी सहा सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे. या लोकशाहीच्या उत्सवात आपण सर्व मतदारांनी सहभागी व्हावं आणि आपल्या मतदानाचा हक्क बजवावा अशी निवडणूक विभागाच्या वतीने मी आपल्या सर्व मतदारांना आवाहन करतो. तसेच साईयोग फाउंडेशन, गुड मॉर्निंग ग्रुप व सर्वांनी हा जो आज स्वीप ॲक्टिव्हिटी अंतर्गत जी मतदार जागृती मोहिमेसाठी जी सायकल रॅली आयोजित केली होती, त्या स होणाऱ्या सर्व सहभागी व्यक्तींना मी धन्यवाद व्यक्त करतो आणि साईयोग फाउंडेशनलाही धन्यवाद व्यक्त करतो. आणि अशाच प्रकारे जागृतीचा कार्यक्रम आपण चालू ठेवावा आणि परत एकदा सर्व मतदारांना मी आवाहन करतो की येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावावा. धन्यवाद.
दिनांक अकरा वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक आपल्या महाराष्ट्र राज्यात पार पडत आहे. या निमित्ताने मी राज्यातील, शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो, प्रत्येकाने आपल्या मतदानाचा अधिकार बजवावा आणि लोकशाही बळकट करण्याचं काम करावं. धन्यवाद.
म्हणलं जातं, वृक्षा रक्षंती जीवा, वृक्षा रक्षंती प्राणा, वृक्षा रक्षंती धारिणी, वृक्षा रक्षंती धर्मिणी. म्हणजे वृक्ष जे आहे ते आपला जीव वाचवतात, प्राणी वाचवतात, धर्म वाचवतात आणि आपली धरणी वाचवतात. त्याचप्रमाणे मतदान रक्षती राष्ट्र, मतदान रक्षती स्वातंत्र्य आणि मतदान रक्षती अधिकार. म्हणजे मतदान हे जे आहे ते राष्ट्राला वाचवतंय, मतदान हे जे आहे ते आपले स्वातंत्र्य आणि अधिकार अबाधित ठेवतंय. आणि या माध्यमातून युथ आणि मतदान, youth is a power of our nation. त्याचप्रकारे वोट, मतदान हे आपल्या चांगल्या राष्ट्राच्या निर्मितीसाठी एक मोठं शस्त्र आहे. आणि म्हणून प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की सर्वात पहिल्यांदा आपण जे काम केलं पाहिजे तर आपलं अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपलं मतदार यादीमध्ये नाव नोंदवलं पाहिजे. मतदार यादीत नाव नोंदवल्यानंतर दुसरं कर्तव्य आहे की आपण मतदानाच्या दिवशी स्वेच्छेने कोणाच्याही प्रलोभनाला किंवा आमिषाला बळी न पडता मतदानासाठी स्वेच्छेने जावं, प्राधान्याने जावं. आणि तिसरं परम कर्तव्य आहे की आपल्या मताचा उमेदवार निवडून द्यावा. आणि म्हणून आपले स्वातंत्र्य अबाधित राहण्यासाठी मतदान हे करणं गरजेचं आहे. आज जसं आपल्या सहयोगा माध्यमातून राहता नगरपालिकेच्या परिसरातील सर्व ठिकाणाची स्वच्छता होते, वृक्षारोपण लावलं जातं, त्याचबरोबर मतदानासाठी जागृती अभियानाच्या निमित्ताने आपल्या निवडणूक कार्यालयाच्या मार्फत म्हणजे स्वीप विभागामार्फत आज आपण मतदान सायकल रॅली आयोजित केलेली आहे. या सायकल रॅलीच्या निमित्ताने मी पुन्हा एकदा सर्व मतदारांना आवाहन करेल आणि उपस्थित सर्व मान्यवरांनाही आवाहन करेल की आपल्या परिसरामधील जेवढे जेवढे मतदार आहे तेवढ्या सर्व मतदार मतदारांना आपण दिनांक वीस रोजी प्रत्येकाने आपला मताधिकार बजावण्यासाठी, मी जाणीवपूर्वक या ठिकाणी मताधिकार म्हणतो की मतदान केल्यानंतर आपण त्याचं काही परत रिटर्न्स मागत नाही, पण मताधि मताधिकार जो आहे तो आपला अधिकार आहे आणि तो बजावण्यासाठी आपण सर्व जणांनी आपल्या जवळच्या नातेवाईकांना, मित्रपरिवारांना कोणतीही अडचण समस्या न सांगता, कारण की तरुणाचं कर्तव्य आहे की मी राष्ट्राच्या आतमध्ये सुरक्षित आहे तर मी मतदानाचा अधिकार बजावून, माझा मतदानाचा अधिकार बजावून माझं राष्ट्रनिर्मितीसाठी, नेशन बिल्ड करण्यासाठी का माझा मतदानाचा अधिकार बजावू नये. आणि म्हणून सर्व उपस्थितांना मी विनंती करेल, सर्व मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्व मान्यवरांच्या वतीने आमची आमचा तहसील विभाग स्वीपच्या विभागाच्या वतीने मी विनंती करेल की सर्वांनी आपला आपला मतदानाचा अधिकार बजावावा, सर्वांना प्रेरित करावं आणि आपल्या मतदानाची टक्केवारी जास्तीत जास्त कशी वाढेल या दृष्टिकोनातून आपण पाहावं. या निमित्ताने जन जन की है पुकार, मतदान हे अपना अधिकार, तर या मतदानाचा जो अधिकार आहे सर्वांनी बजावा. या निमित्ताने या सायकल फेरीसाठी सर्व मान्यवर उपस्थित आले आहेत, सर्व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित आहेत, सर्वांचा नामोल्लेख करणं माझं कर्तव्य आहे, पण नामोल्लेख टाळून फक्त मतदानाचा अधिकार बजावा एवढंच आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय.
लोकशाहीनं जो अधिकार दिलेला आहे तो मतदानाचा हक्क सर्वात मोठा अधिकार आहे आणि हा अधिकार टिकवण्याचं काम आपल्या प्रत्येक नागरिकाचं आहे. प्रत्येक नागरिकानं जागरूकतेनं येत्या वीस तारखेला विधानसभेच्या राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान केंद्रावर जितक्या लवकर जाता येईल तेवढ्या लवकर जाऊन आपला मतदानाचा अधिकार बजवावा यासाठी आपल्या इथं राहता तालुक्यातले सर्व प्रतिष्ठित अधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित असलेला हा सगळा योगा ग्रुप ग्रुप आणि सर्वच मित्र या ठिकाणी आलेले आहेत. तरी सर्वांनी नागरिकांना आव्हान, कळकळीचं आव्हान आहे की आपण आपल्या लोकशाहीचा दिलेला अधिकाराचा वापर निश्चित कराल याची आम्हाला खात्री आहे आणि आपल्या सर्वांनी तो अवश्य बजवावा यासाठी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनपूर्वक आव्हान माझ्या सर्व प्रेस क्लबच्या वतीनं करतोय. धन्यवाद.
कविवर्य कुसुमाग्रजांची अत्यंत गाजलेली अशी कविता आहे कणा. त्याच कवितेवरती मात्रटीका एक थोडीशी सादर करतो. त्या कवितेच्या पहिल्या ओळी होत्या, ओळखलत का सर मला, दारात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. तीच कविता मतदाराच्या अनुषंगानं, ओळखलत का मायबाप मला, भाषा साधी सोपी, कपडे होते पांढरे शुभ्र, डोक्यावर कांजी टोपी, क्षणभर बसला बळच हसला, बोलला वरती पाहून, निवडणुकीला उभा ठाकलो, मत ठेवा राखून. आणि नंतर त्या उमेदवाराचं आणि म्हातारा मतदार आहे यांचं संभाषण झाल्यानंतरचं शेवटच्या दोन ओळी पात्र सा शेवटच्या दोन ओळी सादर करतो. शेवटच्या दोन ओळीमध्ये त्या मतदाराला खिशाकडे हात जाताच आवरून सावरून बसलं, खिशाकडे हात जाताच आवरून सावरून बसलं आणि हिरवी हिरवी नोट पाहून गालात खुदकून हसलं, हिरवी हिरवी नोट पाहून गालात खुदकून हसलं. म्हणाल माफ करा साहेब, म्हणाल माफ करा साहेब, मोडून पडलो तरी चालेल पण कुणा पुढे झुकणार नाही. म्हणाल माफ करा साहेब, मोडून पडलो तरी चालेल पण कुणा पुढे झुकणार नाही. मत माझा अधिकार आहे, मत माझा अधिकार आहे, कुणालाही विकणार नाही. मत माझा अधिकार आहे, कुणालाही विकणार नाही. सर्वच मतदारांना या मतदार जनजागृती रॅलीच्या अनुषंगानं असं आवाहन करेल की खरं तर मतदान करणं आमचं कर्तव्य आहे, परंतु ते मतदान निशुल्क आणि प्रामाणिकपणे करणं हे सुद्धा आमचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आपण सर्वांनी पार पाडावं अशी सर्वांच्या वतीनं विनंती करतो. जय हिंद.
आपण साईयोग फाउंडेशन, गुड मॉर्निंग ग्रुप, राहाता नगरपालिका व ग्रामस्थांच्या वतीने केलेल्या आव्हानाला मतदार जनजागृती अंतर्गत अभियान अंतर्गत आपण मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी आपण इथून सायकल रॅली जी काढली त्याला आपण सर्वांनी उत्तम प्रतिसाद दिला, त्यासाठी मी सर्वांना आभार मानतो.
Go vote, go vote.
है लरज़ता प्रेम मेरा देश के लिए, है धड़कता दिल ये मेरा देश के लिए। सो आज वचन है मेरा, सो आज वचन है मेरा। हम वोट देने जाएंगे, हम वोट देने जाएंगे देश के लिए, हाँ देश के लिए, हाँ देश के लिए, हाँ देश के लिए।